नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभागातर्फे एक अंगणवाडी केंद्रांकरिता एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा आला आहे. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण जी आर काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी केंद्रांकरिता चाइल्ड फ्रेंडली फर्निचर साहित्य खरेदी करण्यास मान्यता देण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत जे काही आपले अंगणवाडी केंद्र आहेत त्याकरिता चाइल्ड फ्रेंडली फर्निचर साहित्य खरेदी करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की ए बावी दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकशे तेहतीस ऑब्लिक का सहा असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन जी आर आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचत आहे. तर जराही वेळ न घालता आपण संपूर्ण जी आर जाणून घेऊयात. चला तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण संदर्भ पाहूयात. यामध्ये वाचा क्रमांक एक मध्ये केंद्र शासन महिला व बाल विकास मंत्रालय नवी दिल्ली यांचे पत्र क्रमांक F number C D second चौदा दोन दोन हजार चोवीस सी डी दोन दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस असा हा पहिला संदर्भ आहे. यानंतरचा दुसऱ्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांचे पत्र जावक क्रमांक ए बावी सेयो ऑब्लिक का सहा ऑब्लिक अंगणवाडी केंद्र फर्निचर ऑब्लिक दोन हजार चोवीस ऑब्लिक चार हजार सहाशे चौदा दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस असा हा दुसरा संदर्भ आहे. त्यानंतरचा तिसऱ्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे ते म्हणजे की शासन पत्र महिला व बाल विकास विभाग क्रमांक ए बावी दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकशे तेहतीस ऑब्लिक का सहा दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस. त्यानंतरचा चौथ्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे शेवटचा तो म्हणजे की आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांचे पत्र जावक क्रमांक एकात्मिक बाल विकास सेवा योजना ऑब्लिक का चार ऑब्लिक फर्निचर किट ऑब्लिक दोन हजार चोवीस ऑब्लिक चोपन्न शून्य पाच दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस असा हा आहे. मित्रांनो, आपण हा संदर्भ पाहिला आहे. सर्वप्रथम आपण आता प प्रस्तावना पाहूयात आणि मग शासन निर्णय हा जाणून घेऊयात.
प्रस्तावना. महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत शून्य ते सहा वर्षे वयोगटातील बालके तसेच किशोरवयीन मुली, गरोदर व स्तनदा माता इत्यादी लाभार्थ्यांना लसीकरण, पूरक पोषण आहार, आरोग्य तपासणी, पूर्वप्राथमिक शिक्षण, संदर्भ सेवा, आहार व आरोग्य शिक्षण इत्यादी सेवा पुरविण्यात येतात. केंद्र शासनाच्या दिनांक एकोणतीस तीन दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशान्वये राज्यातील एक लाख दहा हजार पाचशे छप्पन अंगणवाडी केंद्रांपैकी अठ्ठ्याऐंशी हजार चारशे पंचेचाळीस अंगणवाडी केंद्रांना प्रति अंगणवाडी दहा हजार याप्रमाणे फर्निचर साहित्याकरिता एकूण अठ्ठ्याऐंशी पॉईंट चारशे पंचेचाळीस कोटी म्हणजेच केंद्र हिस्सा साठ टक्के त्रेपन्न पॉईंट सहाशे सत्तर कोटी व राज्य हिस्सा चाळीस टक्के म्हणजेच की पस्तीस पॉईंट तीनशे अठ्ठ्याहत्तर कोटी इतका निधी मंजूर केला आहे. त्यानुसार मंजूर निधीच्या मर्यादेत चाइल्ड फ्रेंडली फर्निचर साहित्य खरेदी करण्याचे प्रस्तावित आहे. आयुक्त, एकात्मिक बालविकास सेवा योजना, नवी मुंबई यांनी अठ्ठ्याऐंशी हजार चारशे पंचेचाळीस अंगणवाडी केंद्रांकरिता चाइल्ड फ्रेंडली फर्निचर साहित्य पुरव पुरविण्यासाठी दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस रोजी ई निविदा प्रकाशित केली असून त्या अंतर्गत मे Indo Allied Protein Food प्रा प्रायव्हेट लिमिटेड, मुंबई या निविदाधारकाने दर इतर निविदाधारकांच्या दराच्या तुलनेत कमी म्हणजेच रुपये नऊ हजार नऊशे शहाण्णव प्रतिसंच असल्याने ते एल वन निविदाधारक म्हणून घोषित झालेले असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. त्यानुसार अंगणवाडी केंद्रांकरिता एल वन निविदाधारक मे Indo Allied Protein Food Private Limited, Mumbai यांच्याकडून रुपये अठ्ठ्याऐंशी कोटी चाळीस लाख शहाण्णव हजार दोनशे वीस फक्त एवढ्या रकमेची चाइल्ड फ्रेंडली फर्निचर साहित्य खरेदी करण्यास मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव सादर केलेला आहे. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने चाइल्ड फ्रेंडली फर्निचर साहित्य खरेदी करण्यास मान्यता देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण जी काय आहे ती प्रस्तावना पाहिली आहे. ॲक्च्युअलमध्ये शासन निर्णय काय देण्यात आलेला आहे, नेमकी किती रक्कम ही मंजूर झालेली आहे ते सर्व आपण समोर पाहूयात. शासन निर्णय. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अठ्ठ्याऐंशी हजार चारशे पंचेचाळीस अंगणवाडी केंद्रांना चाइल्ड फ्रेंडली फर्निचर साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी मे Indo Allied Protein Food Private Limited, Mumbai या एल वन निविदाधारकाकडून रुपये अठ्ठ्याऐंशी कोटी चाळीस लाख शहाण्णव हजार दोनशे वीस फक्त एवढ्या रकमेची खरेदी करण्यास व त्याच्या खर्चास शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जी काही आपली निविदाधारक जी काही कंपनी आहे सर्वात कमी दराची, ती म्हणजे की मे Indo Allied Protein Food Private Limited, Mumbai, L one निविदाधारक.
यांच्याकडून एकूण अठ्ठ्याऐंशी कोटी चाळीस लाख शहाण्णव हजार दोनशे वीस एवढ्या रकमेची खरेदी करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, खाली आपण आपण हा तक्ता समजून घेऊयात. यामध्ये एल वन निविदाधारकाचे नाव मे Indo Allied Protein Food Private Limited Mumbai, साहित्याचे नाव चाइल्ड फ्रेंडली फर्निचर साहित्य, त्यामध्ये प्रकल्पाचा प्रकार ग्रामीण, आदिवासी व नागरी, म्हणजे की एकूणच ग्रामीण, आदिवासी आणि नागरी तिन्ही क्षेत्रासाठी हा आहे. त्यानंतर अंगणवाडी केंद्रांची जी काही संख्या आहे ती म्हणजे की एक लाख दहा हजार पाचशे छप्पन एवढी ही आहे. आणि खरेदी करावयाच्या चाइल्ड फ्रेंडली फर्निचर साहित्याची एकूण जी काही संख्या आहे ती म्हणजे की अठ्ठ्याऐंशी हजार चारशे पंचेचाळीस एवढी ही आहे. प्रति संच किम किंमत खर्च एकूण करासहित नऊ हजार नऊशे शहाण्णव एवढा हा आहे. आणि एकूण खरेदी किंमत जी काही होणार आहे सर्व मिळून ती म्हणजे की अठ्ठ्याऐंशी कोटी चाळीस लाख शहाण्णव हजार दोनशे वीस एवढी ही होणार आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलचे आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. चाइल्ड फ्रेंडली फर्निचर साहित्य व पुरवठा आदेश खालील अटी व शर्यतीच्या अधीन राहून निर्गमित करण्यात यावा. यामध्ये सर्वप्रथम सदर खरेदी करताना ई निविदेतील अटी व शर्यतींची पूर्तता करण्याची तसेच ई निविदेत स्पष्ट केल्याप्रमाणे स्पेसिफिकेशनप्रमाणे पुरवठा केला जाईल याची दक्षता आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी घ्यावी. तसेच दुसऱ्या क्रमांकाला जे काही आहे अट ती म्हणजे की निविदेत मंजूर झालेले दर पुरवठा आदेश दिल्यानंतर पुढील दोन आर्थिक वर्षासाठी दोन हजार पंचवीस सव्वीस दोन हजार सव्वीस ते सत्तावीस ग्राह्य धरण्यात येईल. त्याचप्रमाणे केंद्र शासनाकडून चाइल्ड फ्रेंडली फर्निचर साहित्याकरिता निधी उपलब्ध झाल्यास त्याचप्रमाणे वरील दरामध्ये एल वन निविदाधारकाकडून चाइल्ड फ्रेंडली फर्निचर साहित्य खरेदी करण्याकरिता दरवर्षी प्रशासकीय मान्यता देण्यात येईल. त्यानंतर सदरचा निधी शासनाच्या विहित धोरणानुसार व कार्यपद्धतीनुसार तसेच उपलब्धतेनुसार खर्च करणे आवश्यक राहील. त्याची जबाबदारी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांची राहील. तसेच पुरवठाधारकाकडून चाइल्ड के फ्रेंडली फर्निचर साहित्य विहित कालावधीत संबंधितांना प्राप्त होण्यासाठी पुरवठा करण्याचा अंतिम दिनांक पुरवठाधारकास बंधनकारक करण्यात यावा. त्यानुसार पुरवठाधारकाने सदर चाइल्ड फ्रेंडली फर्निचर साहित्याचा पुरवठा एका गावामध्ये एकापेक्षा जास्त अंगणवाडी केंद्र असल्यास त्यापैकी ज्या अंगणवाडी केंद्रामध्ये त्या गावातील सर्व अंगणवाडी केंद्रांचे साहित्य ठेवण्यास पुरेशी जागा उपलब्ध आहे त्या अंगणवाडी केंद्रात पुरवठा करण्यात यावा. तदनंतर एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या यंत्रणांनी त्या त्या अंगणवाडी केंद्रांना सदर साहित्य उपलब्ध करून देण्याचे नियोजन करावे.
तसेच चाइल्ड फ्रेंडली फर्निचर साहित्य अंतर्गत पुरवठा केल्या केलेल्या बाबींवर I C D S अंतर्गत वापरासाठी शासनमार्फत पुरवठा असा शिक्का मारलेला किंवा लेबल लावलेले असावा. चाइल्ड फ्रेंडली फर्निचर साहित्य वाटप, पुरवठा व खर्च यामध्ये अनियमितता झाल्यास वा लेखा आक्षेप उद्भवल्यास त्याची जबाबदारी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांची राहील. चाइल्ड फ्रेंडली फर्निचर साहित्याचा लाभ लाभार्थ्यांना पोहोचवावा या दृष्टीने स्व स्वयंस्पष्ट माहिती अंगणवाडीतील नोंदवहीमध्ये उत्पादनाचा दिनांक, एकूण पुरवठा, एकूण उपयोग याबाबतची योग्य नोंद ठेवणे इत्यादी बाब उचित मार्गदर्शक सूचना आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी घ्याव्यात. सदर आदेशानुसार मागणीप्रमाणे विहित प्रमाणात विहित केलेल्या गुणवत्तेनुसार प्रत्यक्षात पुरवठा झालेला आहे याची खात्री झाल्यावरच जेवढ्या जिल्ह्यांचा पुरवठा पूर्ण झालेला असेल व त्यांची पुरवठा झाल्याची चलने प्राप्त झालेली असतील त्या जिल्ह्याची देयके अदा करण्यात यावी. यासाठी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई हे जबाबदार राहतील. उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाच्या दिनांक एक डिसेंबर दोन हजार सोळाच्या शासन निर्णयातील खरेदी धोरणातील तरतुदीचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. निविदाधारकांनी निविदा भरताना चाइल्ड फ्रेंडली फर्निचर साहित्याचा जो नमुना आयुक्तालयास सादर केलेला आहे त्याच साहित्याचा पुरवठा पुरवठाधारकाकडून करण्यात आलेला आहे याची शहानिशा आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी करून घ्यावी. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक वीस चोवीस एक शून्य शून्य एक्केचाळीस आठ शून्य बावन्न पंधरा तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही जी आर आहे तो डाउनलोड हा करायचा किंवा क्रॉस चेक हा करायचा असेल तर तुम्ही आपल्या महाराष्ट्र शासनाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन हा जो काही जी आर आहे तो क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही हा जी आर डाउनलोड हा करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे हा संपूर्ण समजलाच असेल आणि असे जर का नवीन अपडेटेड जी आर जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.